आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मल्लेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. राज्यमार्ग एकशे त्रेपन्नवरील मल्लेवाडी येथील बस स्थानक पाटील सर्व्हिसिंग सेंटर ते ओढा ब्रिज या ठिकाणी रस्त्यालगत बॅरिकेड्स व गतिरोधक करून मिळावे याकरिता कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग मिरज यांना निवेदन अकरा मार्चला दिले होते. काम चालू न झाल्यास सतरा मार्च रोजी म्हणजेच आज रास्ता रोकोचा इशारा दिला होता. परंतु संबंधित कार्यालयाने आमच्या मागणीची दखल घेऊन बुधवारी काम चालू करणे संबंधित लेखी आश्वासन पत्र दिले, म्हणून रास्ता रोको आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आले. बुधवारपासून काम चालू न झाल्यास चोवीस मार्च रोजी परत रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा जिल्हा कार्याध्यक्ष तथा मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे यांनी दिला आहे. यावेळी आर पी I Athawale पक्ष जिल्हा कार्याध्यक्ष तथा मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे व दस्तगीर मुजावर, ओबीसी संघटना मिरज तालुका अध्यक्ष, मालेवाडी गावचे सरपंच विनायकदादा पाटील, चेअरमन वसंतरावजी शिंदे, पोलीस पाटील अभय शिंदे, सनी पाटील, पत्रकार व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, पी डब्ल्यू डी अधिकारी गुळवे व राजपथ कंपनीचे बाहुबली साहेब प्रवीण भंडारे, रमजान मुजावर, प्रकाश क्षीरसागर, रावसाहेब दरुरे, दिलीप पवार, सोसायटी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला. कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज यांना आपण Republican Party of India Miraj तालुक्याच्या वतीनं अकरा तारखेला आपण एक निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाचा असा विषय होता की मल्लेवाडी या ठिकाणी स्पीड ब्रेकरवर आणि बॅरिकेटिंग बसवण्यात यावे, वारंवार अपघात होत असल्या कारणानं आमची मागणी होती. मग आज सतरा तारखेला आज रस्ता रोकोचा इशारा दिला असता संबंधित कार्यालयाच्या गुळवे साहेब तसेच राजपथ कंपनीचे बाहुबली साहेब यांनी आपल्याला आश्वासन पत्र आज दिलेलं आहे की बुधवारपासून कामाला सुरुवात करण्यात येत आहे, म्हणून आपण तात्पुरत्या स्वरूपात हे रस्ता रोकोचं आंदोलन आपण स्थगित करत आहोत. आज ह्या आंदोलनासाठी मल्लेवाडी गावचे सरपंच विनायकदादा पाटील, चेअरमन वसंतरावजी शिंदे, पोलीस पाटील अभय शिंदे, दस्तगीर मुजावर, पत्रकार सनी पाटील सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रकाश क्षीरसागर वगैरे सर्वच या ठिकाणचे प्रतिष्ठित आमच्या गावचे सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी प्रथम अधिकाऱ्यांचे देखील मनापासून धन्यवाद मानतो. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे धन्यवाद मानतो. आंदोलन करण्याआधीच त्यांनी आमच्या मागण्या मान्य करून आम्हाला जे पत्र दिलं त्याबद्दल आम्ही सर्वांचे अधिकाऱ्यांचे वगैरे सर्वांचे धन्यवाद मानतो आणि लवकरात लवकर आपण काम चालू करावे एवढी आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद.